रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या राज्य उपाध्यक्षपदी पंडित टोमके यांची निवड. परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या राज्य उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पंडित टोमके यांचा रिपाई व मित्रपरिवाराच्या वतीने दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना पंडित टोमके यांनी आवाहन केले की समाज बांधवांनी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आर्थिक उन्नती व सर्वांगीण विकास साधण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियात सहभागी व्हावे, डॉक्टर राजेंद्र गवई यांचे हात बळकट करावे असे आवाहन केले. यावेळी संदीपान गालफाडे, जिल्हा सरचिटणीस S P Shivbhagat, Bhushan More, Vijay Zodpe, advocate Yashwant Kumar Kasbe, advocate Vinod Ambhore, Arun Gaikwad, Sanjay Bagate, D S Kharat, Vitthal Gaikwad, Bhagwan Kamble, Chandrakant Khandare, Madhukar Gaikwad, Ashok Kamble, M M Bare, Aamir Khan यांच्यासह मित्रपरिवार उपस्थित होता.